छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अनेक शूर मावळ्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी आणि रयतेच्या राज्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावत इतिहास घडवला. शिवकालातील नररत्नांपैकी एक रणझुंजार मुरारबाजी देशपांडे. पुरंदरच्या वेढ्याप्रसंगी झालेल्या धुमचषकीत महान पराक्रम गाजवून शेकडो गनिमांना यमसदनी धाडणाऱ्या स्वामिनिष्ठ मुरारबाजी देशपांडे यांचा पराक्रमी इतिहास आजही प्रत्येकाला प्रेरणा देणारा आहे. स्वराज्याच्या इतिहासात पुरंदरचे काळभैरव म्हणून ओळख असणारे मुरारबाजी देशपांडे यांची यशोगाथा रुपेरी पडद्यावर लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. 14 फेब्रुवारी 2025ला वीर मुरारबाजी पुरंदर की युद्धगाथा हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग आतुर झालेला आहे. बघूयात हा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025ला वीर मुरारबाजी पुरंदर की युद्धगाथा.